शेतकऱ्यांसाठी आज संध्याकाळच्या झटपट बातम्या. राजकीय पक्ष फुटाफुटीने त्रस्त तर शेतकरी दर कोसळल्याने हवालदिल. शेतकरी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्णत्वासाठी रस्त्यावर. सलग 5 वेळा दिली फॉल्टी डीपी, शेतकऱ्यांची थट्टा. खामगावातील डीपी दुरुस्त केंद्राचा प्रताप. विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचं संकट कायम. पुढच्या 48 तासामध्ये काही जिल्ह्यांमध्ये तुरळक पावसाची शक्यता, तर काही तालुक्यांमध्ये राहणार ढगाळ वातावरण, हवामान विभागाचा अंदाज. त्यानंतर बातमी आहे अकोला जिल्ह्यामधून. जिल्ह्यामधून बहुतांश तालुक्यांमध्ये हजारांवर शेतकऱ्यांची eKYC रखडली. PM किसान सन्मान निधी योजनेसाठी चालवली होती मोहीम. तब्बल 2 लाख शेतकऱ्यांसाठी मोहीम राबवण्यात आलेली होती. त्यानंतर बातमी आहे हळदीची. मित्रांनो, हळदीच्या बाजारभावामध्ये जबरदस्त उसळी. जवळपास क्विंटलला मिळत आहे 13,000 रुपयांचा बाजारभाव. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाचे बाजारभाव वाढले. त्यानंतर बातमी निर्यात बंदीची. केंद्राने कांद्यावरील निर्यात बंदी हटवली, शेतकऱ्यांना होणार फायदा. त्यानंतर बातमी येत आहे मित्रांनो PM किसान सन्मान निधी योजनेची. ज्या शेतकऱ्यांनी एकदा आयकर भरलेला आहे तरीही शेतकऱ्यांना PM किसानचे मिळणार पैसे. त्यानंतर बातमी आहे प्रलंबित लाभार्थ्यांनी KYC व बँक खाते आधारशी लिंक करावे. PM किसान योजना पवनी तालुका कृषी अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. तर या होत्या मित्रांनो आज संध्याकाळच्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.